आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. एका तेरा मजल्याच्या इमारतीवरील तिसऱ्या मजल्यावरुन एक दोन वर्षाचे बालक अचानक खाली कोसळले. त्याला कोसळताना पाहून एका तरुणाने प्रसंगावधान दाखवले आणि झेप घेतली. या मुलाला तरुणाला झेलता आलं नाही, परंतु त्याच्या हाताला लागून हा मुलगा खाली पडल्याने मुलाला किरकोळ खरचटण्याच्या पलीकडे काही झालं नाही. अशी थरारक घटना डोंबिवलीतील देवीचा पाडा येथे घडली आहे. हा सारा घटनाक्रम सीसीटीव्हीमध्ये कैद झालाय. चला तर मग पाहूयात काय नेमका प्रकार घडलाय. एका तेरा मजली इमारतीच्या तिसऱ्या मजल्यावरुन दोन वर्षीय चिमुरडा खेळताना अचानक खाली कोसळल्याची घटना घडली. हा चिमुरडा खाली पडताना दिसताच इमारतीत राहणाऱ्या भावेश म्हात्रे नावाच्या तरुणाने जीवाची पर्वा न करता चिमुरड्याला वाचवण्यासाठी त्याला झेलण्याचा प्रयत्न केला. हा चिमुरडा त्यांच्या हाताला लागून नंतर खाली जमिनीवर पडल्याने त्याला कोणतीही मोठी दुखापत न होता त्याचे प्राण बचावल्याची घटना घडल्याने हा तरुण देवासारख्या त्याच्या मदतीला धावून आल्याचं म्हटलं जात आहे. या घटनेत देव तारी त्याला कोण मारी याच म्हणीचा प्रत्यय आलाय. चिमुरड्याचा जीव भावेश म्हात्रे या तरुणाच्या धाडसामुळे वाचला. चिमुरड्याचा जीव वाचवण्यासाठी जीवाची पर्वा न करता भावेशने केलेल्या प्रयत्नाची घटना सोसायटीच्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली असून या धाडसाचे सर्वत्र कौतुक होत आहे. आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.